राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण बनवणार आहोत बोंबील मसाला. तर इथे मी अगदी चमचमीत आणि झणझणीत अशी ही तर्रीदार बोंबील मसाला बनवलेला आहे. त्यासाठी मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि अद्रक घेतलेलं आहे एक दीड इंच, दहा ते बारा लसूण पाकळ्या, कोथिंबीर आणि दोन हिरव्या मिरच्या याचं वाटण करून घेतलेलं आहे. पंधरा बोंबील घेतले, त्याचे डोकं आणि शेपूट काढून त्याचे तुकडे करून घेतले आणि ते हलकेसे भाजून घ्यायचे आहे आपल्याला. एक तीन चार मिनटं मध्यम आचेवर मी भाजून घेतले. त्यानंतर एका भांड्यात काढून घ्यायचे आणि त्यामध्ये पाणी टाकून हे दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून दहा मिनटं भिजून घ्यायचे आहे. गॅसवर कढई ठेवायची, तीन ते चार पळी तेल टाकायचं, अर्धा चमचा जिरं, त्यानंतर आठ ते दहा कढीपत्त्याची पानं आणि दोन मोठे कांदे बारीक कापून ते टाकून घेतले आणि मस्त असे सोनेरी रंगावर परतून घ्यायचे आहे आपल्याला. मस्त असा हलका सोनेरी रंग आला की त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं पाव चमचाभर. त्यानंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते टाकून घ्यायचं आणि मस्त असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. बघा, मस्त परतून झालेलं आहे, छान रंग आलेला आहे, तेलाचा तवंग येत आहे. आता आपण यामध्ये दीड चमचा लाल मिरची पावडर टाकून घेत आहे. तर इथे तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट वापरू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद टाकली, एक चमचा भरून धना पावडर, हे छान परतून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये एक चमचा भरून काळा मसाला किंवा चिकन मसाला, बोंबील मसाला टाकू शकता. इथे मी घरगुती काळा मसाला अर्धा चमचाच टाकलेला आहे आणि छान परतून घेतलेला आहे बघा तेल सुटेपर्यंत. आता याच्यात दोन ते तीन आमसूल टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर जे आपण बोंबील धुवून भिजून घेतले होते दहा मिनटं ते टाकून घ्यायचं आहे. मस्त पाणी निथळून घ्यायचं आणि मग ते बोंबील टाकून मसाल्यात छान फ्राय करून घ्यायचे आणि ही भाजी अशी सुकी छान लागते. आता मी यामध्ये दीड ग्लास गरम पाणी टाकून घेतलं, चवीपुरतं मीठ टाकलं आणि मस्त अशी उकळी येईपर्यंत आपण वाट बघायची. उकळी आली की झाकण ठेवून आपण ही बोंबील शिजेपर्यंत भाजी शिजवून घ्यायची आहे. साधारण दहा ते बारा मिनटं लागतात. इथे बोंबीलवर असतं जाड बारीक, त्याप्रमाणे इथे बारीक होते बोंबील, त्यामुळे हे दहा ते बारा मिनटात छान शिजलेले आहे बघा. इथे तुम्ही रस्सा करायचा असला तर रस्साही करू शकतात. आता ही भाजी आपली तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर टाकायची आणि गरमागरम आपण भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकतो. भाकरी चुरून अगदी छान लागते ही भाजी, तर तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे खाऊ शकतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.